सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. Powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. जनतेशी दिशाभूल करणारा पोकळ घोषणांचा अर्थसंकल्प. केंद्रीय अर्थसंकल्पावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची प्रतिक्रिया. शेतकऱ्यांची प्रमुख मागणी असलेल्या हमीभाव मिळण्याचा कायदा याबाबत कोणतीच घोषणा केली नाही. आजही राज्यात दररोज शेतकरी आत्महत्या होत आहेत. जर खर्चापेक्षा कमी उत्पन्न मिळालं तर शेतकऱ्यांच्या आत्मा रोखणार कसे? याबाबत सरकारने ठोस घोषणा करणे अपेक्षित होते, अशी केंद्रीय अर्थसंकल्पावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अर्थसंकल्पावर पुढे बोलताना ते म्हणाले, टॅक्सबाबत केंद्र सरकारने आताच्या बजेटमध्ये ज्या घोषणा केल्या आहेत त्याबाबत जनतेला नक्कीच कुतूहल वाढलेले आहे. याआधी कमीत कमी सात लाखांपर्यंत कर द्यावा लागत नव्हता. ती लिमिट वाढवून आता बारा लाखपर्यंत केली आहे. केंद्र सरकारने जे टॅक्समध्ये सूट दिली आहे त्यामुळे महागाईने जे मध्यमवर्गीयाची कंबर मोडली आहे त्याची भरपाई होईल असे वाटत नाही. लाँग टर्म कॅपिटल गेन सूट मिळायला हवी, असेही ते म्हणाले. महालक्ष्मी पतसंस्था ठेवींची विधानसभेत लक्षवेधी करणार आमदार शशिकांत शिंदे. महालक्ष्मी पतसंस्था सातारा या ठेवीदारांचे ठेवी परत मिळवण्यासाठी साखळी व चक्री उपोषण गेल्या तीन दिवसांपासून सुरू होते. त्यावेळी पतसंस्थेतील व जिल्हा प्रशासकीय अधिकारी, निबंध कार्यालयातील अधिकारी कोणीही आंदोलनकर्त्यांना भेटले नाहीत. दरम्यान आमदार शशिकांत शिंदे हे आंदोलनस्थळी आंदोलकांची भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन येत्या विधानसभा अधिवेशनामध्ये ठेवीदारांसाठी लक्षवेधी मांडून त्यांना न्याय मिळवून देणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. महाकुंभ दुर्घटनेची जबाबदारी स्वीकारून पंतप्रधानांनी राजीनामा द्यावा, डॉक्टर बाबा आढाव. साताऱ्यात परिवर्तनवादी कार्यकर्त्यांसोबत संवाद, देशातील वाढत्या सामाजिक अस्थिरतेबाबत केली तीव्र चिंता व्यक्त. प्रयागराज महाकुंभ मेळाव्यात झालेल्या चेंगराचेंगरीत हजारो भाविक मृत्युमुखी पडले असण्याची शक्यता आहे. तसेच अनेक जण बेपत्ता आहेत. मात्र शासन सत्य आकडेवारी लपवण्याचा प्रयत्न करत असून प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. या दुर्घटनेसाठी केंद्र सरकार जबाबदार असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा, अशी मागणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विचारवंत डॉक्टर बाबा आढाव यांनी साताऱ्यात केली. कोल्हापूरला जात असताना डॉक्टर बाबा आढाव हे रिक्षा पंचायती सरचिटणीस नितीन पवार आणि ओंकार मोरे यांच्यासह साताऱ्यात थांबले होते. यावेळी त्यांनी साताऱ्यातील परिवर्तनवादी कार्यकर्त्यांशी देशातील सद्य परिस्थितीबाबत संवाद साधला. विडणी तालुका फलटण येथे विद्युत तार अंगावर पडून ऊसतोड मजूर ठार. फलटण तालुक्यातील विडणी येथे सव्वीस फाटा दहा बिघे येथे ऊसाच्या शेतात बावीस किलोवॅट मुख्य विद्युत तार तुटून अंगावर पडल्याने ऊसतोड मजूर जागीच ठार झाला. शॉर्ट सर्किटने ऊसाच्या शेताने पेट घेतल्याने तीन एकरातील ऊस जळाला. ऊसतोड वाहने वेळीच बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेत ऊसतोड मजूर सुभाष उका गायकवाड वय पंचेचाळीस असे मृत झालेल्या ऊसतोड मजुराचे नाव आहे. नीरा नदीजवळ अवघड नागमोडी वळणावरून ट्रक पलटी. पुणे सातारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या नीरा नदीच्या नागमोडी वळणावरून भरधाव जाणाऱ्या मालट्रकच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने पुलाजवळील दरीत ट्रक पलटी झाला. हा अपघात बुधवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास झाला. अरुंद रस्ता असल्याने सुदैवाने ट्रक पुलाच्या लोखंडी गार्डवरून झाडाला धडकला, त्यामुळे कोणतीही हानी झाली नाही.
स्थानिक युवकांनी मदत करत ट्रक चालकाला बाहेर काढले. प्रशासन अत्यावश्यक उपाययोजना केव्हा करणार, असा सवाल यावेळी नागरिकांनी केला आहे. शाहूनगरमध्ये चैन स्नॅचिंग, ऐंशी हजार रुपयाचे मंगळसूत्र लांबवले. शाहूनगरमध्ये अज्ञात चोरट्यांनी चैन स्नॅचिंग केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक एकतीस जानेवारी रोजी पावणे चार वाजण्याच्या सुमारास शाहूनगर येथील अजिंक्य बाजार चौकच्या अलीकडे असलेल्या मोकळ्या मैदानाजवळ कल्पना उमेश शिंदे, राहणार शाहूनगर, गोडोली, सातारा यांच्या पाठीमागून मोटरसायकलवरून आलेल्या दोन जणांपैकी मागच्या युवकाने त्यांच्या गळ्यातील ऐंशी हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र ओढून नेऊन ते पळून गेले आहेत. नवीन एम I D सीत सत्तावीस हजारांची घरफोडी. नवीन एम I D सीत अज्ञात चोरट्यांनी सुमारे सत्तावीस हजारांची घरफोडी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक तेरा ते सत्तावीस जानेवारी दरम्यान नारायण बबनराव खटावकर, राहणार आपुलकी नगर, नवीन एम I D C Satara यांच्या बंद घराचा कडी कोंडा कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरामधील सत्तावीस हजार रुपये किमतीचे चांदीचे साहित्य व रोख रक्कम चोरून नेली आहे. महाबळेश्वरमध्ये बर्निंग कारचा थरार. महाबळेश्वर मेढा मुख्य रस्त्यावर पालिका प्रवासी व प्रदूषण कर नाक्यासमोर महाबळेश्वर शहराकडे येणाऱ्या रस्त्यावर गाडीच्या इंजिनला आग लागून गाडीने अचानक पेट घेतला. ही घटना शनिवारी दुपारी घडली. प्रसंगावधान राखत पर्यटक कुटुंबीय वाहनामधून बाहेर पडल्याने अनर्थ टळला. पुणे बंगळुरू महामार्गावर मसवेतून दुचाकीची चोरी. पुणे बंगळुरू महामार्गावरून अज्ञात चोरट्यांनी दुचाकीची चोरी केल्याची फिर्याद सातारा तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक चोवीस जानेवारी रोजी नऊ वाजण्याच्या सुमारास पुणे बंगळुरू महामार्गावरील मसवे पुलाजवळ पार्क केलेली संग्राम बळीराम बाबर, राहणार मसवे, तालुका सातारा यांची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. परवाना दुचाकी चालवणाऱ्या अल्पवयीन मुलांच्या संख्येत वाढ. दुचाकींच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली असून विनापरवाना दुचाकी चालवणाऱ्या अल्पवयीन वाहन चालकांच्या संख्येतही मोठी वाढ होत आहे. त्यांच्या धूम स्टाईलने अनेकांच्या काळजाचा ठोका चुकत आहे. हिरोगिरी वाहन चालकांना कायद्याचा धाक नसल्याने दुचाकीस्वार बेफाम होऊन दुचाकी चालवत आहेत. अशा विनपरवाना दुचाकीस्वारांना कायद्याचा धाक पोलिसांनी दाखवावा, अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.